नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. 75% पीक विमा वाटपास सुरुवात. राज्य सरकारची माहिती, 30 जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. 75% पीक विमा खरीप 2024 रब्बी 2024 75% पीक विमा मंजूर झाला आहे. या जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार 22,500 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा. बघा, मागच्या वर्षीचा जो पीक विमा आहे अखेर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेली आहे. आपल्या परिसरात अजूनही पीक विमा आलेला नसेल तर आपल्याला लगेच हे काम करायचं आहे. हे काम केल्यानंतर तुम्हाला पीक विमा येणार आहे. चला तर काय आहे पीक विमाची लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आत्ताच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. pik vima 2024 खरीप आणि रब्बी हंगामातील ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे त्यांचा पीक विमा खात्यावरती जमा झालेला आहे. अग्रिम पीक विमा 25% होता आणि नंतरचा पीक विमा 55 ते 75% होता. जसा पीक विमा मंजूर झालेला आहे त्याच्यानुसार याद्या जाहीर झाला आहे. आपल्याला अजूनही पीक विमा आला नसेल तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपल्या मोबाईलवरती बघण्यासाठी पीक विमाचा जी ऑफिशियल वेबसाईट आहे PMFBY याच्यावरती जाऊन लॉग इन करायचं आहे किंवा आपल्याला बँकेचा मेसेज आलेला असेल, पैसे आलेले आहे का नाही, किंवा ज्यांना पैसे येत नसेल तर त्यांनी आपल्या बँक खातं तपासायचं आहे. पीक विमाचा मेसेज हा PMFBY या नावाने येत असतो. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना जवळजवळ 2500 कोटी रुपयाचा पीक विमा येणार आहे असं कृषी मंत्री यांनी जाहीर केलेलं आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षामध्ये 1 रुपयात पीक विमा ही योजना होती आणि या योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात काही शेतकऱ्यांना पैसे आले होते, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या, काहींचा KYCचा प्रॉब्लेम होता, काही जणांचा आधार लिंकिंग नव्हते. या समस्यांमुळे पीक विमा अपडेट आलेली नव्हती. काही शेतकऱ्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले होते, परंतु आता बघा सर्व शेतकऱ्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. आपला अजूनही स्टेटस जर आपण तपासलं नसेल तर PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन बघायचं आहे. 75% पीक विमा मंजूर झाला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 22,500 रुपये हेक्टरी पीक विमा आलेला आहे. सरकारने 55% पीक विमा मंजूर केला आहे. अर्थात ज्या शेतकऱ्यांचे पीक खराब झाले होते त्याच्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे असं सरकारने जाहीर केलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची अशी विनंती होती सरकारकडे की लवकरात लवकर पैसे जमा व्हायला पाहिजे, कारण का बघा पावसाळा सुरू झालेला आहे, लागवडी सुरू झालेली आहे. आता या सर्व जिल्ह्यांना 34 जिल्ह्यांमध्ये 12,500 ते 22,500 पर्यंत प्रति हेक्टरी पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्या परिसरात अजूनही पीक विमा जर आलेला नसेल तर आपल्या नजदीकच्या कृषी अधिकाऱ्यांकडे आपण संपर्क करायचा आहे. पण लक्षात ठेवा, जर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. आपल्या नजदीकच्या अकाउंटला जाऊन बघायचं आहे की आपला KYC update आहे का, पात्रता कशी आहे पीक विमाची. जर पीक विमा जर तुम्हाला आला नसेल तर पीक विमा संदर्भातील जे काही अर्ज वेळेवर भरला पाहिजे आणि जे काही आपले कागदपत्र आहे ती कागदपत्र व्यवस्थित पाहिजेत आणि पीक पाहणी आपण केलेली आहे का नाही हे ई पीक पाहणी या ॲपवरती बघायचं आहे. पीक नोंदणी जर नसेल तरीसुद्धा पीक विमा येत नाही. पीक विमा संदर्भात सरकार वेळोवेळीच्या सूचना देत असते. गावातील जे काही ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा कृषी मंडल अधिकारी असतील यांच्या जे काही समस्या असतील या आपण त्यांच्याकडे मांडू शकतो.
PMFBY संकेतस्थळ हे नवीन पोर्टल आत्ता या वर्षीपासून चालू झालेलं आहे. आता या वर्षीपासून पर्सेंटेज वाईज 1 ते 5%पर्यंत जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांचे भरायचं आहे. म्हणजे सपोज जर तुम्हाला 1000 रुपये जर तुम्हाला पीक विमा असेल तर 5 रुपये तुम्हाला पिकानुसार भरायचे आहे आणि याचं पर्सेंटेज वेगवेगळं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी PMFBY संकेतस्थळावरती जाऊ शकता किंवा आपल्या नजदीकच्या CSC centre किंवा सायबर कॅफे असेल याच्याकडे जाऊन आपण आपली माहिती नोंद करू शकता. कारण आता बघा या वर्षीचे या सीझनचे आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पीक विमा हंगामातील वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळा आहे. महाराष्ट्रामध्ये किती कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे वाटलेले आहे याची सविस्तर माहिती सरकारने PMFBY पोर्टलवरती दिलेली आहे. आपल्या परिसरात अजूनही पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट करून सांगा की आपला परिसर कोणता आहे आणि आपल्या नजदीकच्या जे काही कृषी अधिकारी आहे इथे जे काही PMFBY संदर्भातील जे अधिकारी असतील यांच्याकडे आपली तक्रार तुम्ही नोंदवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.